नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. लोकशाही बचाव अभियानातर्फे वर्ध्यात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मतचोरीच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, प्रहार अशा विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. हातात राष्ट्रध्वज घेत अनेक जण या मोर्चात सहभागी झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेला मोर्चा बडे चौक, सोशलिस्ट चौक, बजाज चौक, इतवारा, झाशी राणी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मतदाराच्या डिजिटल याद्या जाहीर करून सर्व पक्षांना डेटा उपलब्ध करून द्यावा, ज्यामुळे त्यातील बोगस मतदान काढता येईल. येणाऱ्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, यासह विविध मागण्या या मोर्चातून करण्यात आल्या.
आज आम्ही राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये जे प्रश्न विचारले त्याचे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं अजिबात उत्तरं दिले नाही, उडवाउडवीचे उत्तरं दिले. इलेक्शन कमिशन म्हणते का आपल्या आईची, बहिणीची किंवा तुमच्या बहूची, पत्नीची व्हिडिओ रेकॉर्डिंग देणं योग्य आहे का? मग आमच्या आया बहिणीले विचारून यायनं व्हिडिओ कॅ तिथं कॅमेरे लावले होते का, ह्या माझा पहिला प्रश्न आहे. जर तुमच्यापाशी जर असे काही व्हिडिओ आहे तर मग हे परवानगी तुम्हाला कोण दिली, हा इलेक्शन कमिशनले माझा पहिला प्रश्न आहे. आमचं हे आंदोलन याच्यासाठी आहे का या देशात E V M machine ban व्हायला पाहिजे आणि मतदानाच्या सर्व प्रक्रिया ग्रामपंचायतपासून तर लोकसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये साडेपाच वाजता नंतर जे शहात्तर लाख वोटिंग झालं त्याचे C C T V footage मागितले. सुप इलेक्शन कमिशन म्हणते का छत्तीसशे वर्ष लागन पाहिले, आम्हाला छत्तीसशे लागो सालेले का छत्तीस हजार लागो, तुम्हाला का करायचं आहे, आम्ही कसे डाटा सॉर्ट आउट करायचा ते आम्ही पाहू, आम्हाला यानं डा डाटा द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा डाटा मागितला आहे का डिजिटल डाटा द्यायला पाहिजे, ठीक आहे, तोही आम्ही निवेदनात टाकला आहे का ज्या ज्या राजकीय पक्षांनी डिजिटली डाटा मागितला आहे तो इलेक्शन कमिशननं द्यावा. तुम्ही अनुराग कश्यप अनुराग ठाकूरले पत्रकार परिषद घेतली, त्यांना सहा दिवसात सहा लोकसभा क्षेत्राचा डाटा जो आहे तो ॲनालिसिस करून दिला. म्हणजे इलेक्शन कमिशन आणि बी जे पीची संगमत आहे. इलेक्शन कमिशननं अनुराग ठाकूरले म्हणजेच बी जे पीले हा डाटा डिजिटली स्वरूपात दिला आहे, जो डाटा राहुल गांधी यांना सहा महिने लागले ॲनालिसिस करायला फक्त एका मतदारसंघाचा. आणि तुम्ही म्हणता हलफनामा लिहून द्या राहुल गांधीला, तर मले मनाचं हे आहे का तुम्ही मग अनुराग ठाकूरले हलफनामा काऊन नाही मागितला? तो हलफनामा तुम्ही अनुराग ठाकूर म्हणजे न्याय सर्वांसाठी सारखा असला पाहिजे, ठीक आहे, आणि तो हलफनामा तुम्ही अनुराग ठाकूरले सुद्धा मागा, ठीक आहे. न्याय व्यवस्था ही जे संवैधानिक संस्था इलेक्शन कमिशन हे बी जे पीला विकल्या गेली आहे हे यावरून सिद्ध होते. सगळे उत्तरं इलेक्शन कमिशननं उडवा उडवीचे दिले. आणि तुम्हाला सांगतो, निवडणूक प्रक्रिया जे दुबार वोटिंग होते, डमी वोटिंग होते, हे काही असं म्हणजे देश जगात तंत्रज्ञानावर चंद्रावर चालला आणि हे साले डुप्लिकेट वोटिंग नाही शोधू शकत. सरळ बायोमॅट्रिक आधारचं जसं घेतलं तसं इलेक्शन करताना बायोमॅट्रिक घ्या ना. कोणता चोट्टा डबल येते तिथं मतदान करायला बायोमॅट्रिक घेतल्यावर? जसं तुम्ही आता रेशन कार्डचं जसं तुम्ही केलं का रेशन कार्डच्या तिथं तुमच्या घरच्या नातेवाईकापैकी एक जण कोणी पाहिजे, तर तिथं प्रत्येकाचं बायोमॅट्रिकशी अटॅच करा ना म्हणा, डबल वोटिंगच होत नाही डुप्लिकेट. साधं साधं लॉजिक आहे. टेक्नॉलॉजी कुठं चालली आणि हे चोरं कुठं चालले? म्हणून माझा प सरळ प्रश्न आहे का बायोमॅट्रिक आयडेंटिफिकेशन इलेक्शन कमिशननं अडॉप्ट करावं, ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले ह्या बॅलेट पेपर जो आहे त्याच्यावर मतदान प्रक्रिया चालू करावी आणि राहुल गांधीनं जे जे प्रश्न विचारले त्याचे ऑथेंटिक उत्तरं इलेक्शन कमिशननी द्यावे. त्याच्यासाठी हे आंदोलन होतं, कारण लोकांचा जर विश्वास या निवडणूक प्रक्रियेवरून उडाला तर या देशातली लोकशाही गड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. हम पहिले गांधी लढे ते पहिले गोरो से, अब लढना पडा है साला चोरो से, अशी परिस्थिती या देशावर आली आहे. म्हणून हे आंदोलन आम्ही आज इथं राबवलं आहे.
काही दिवसा अगोदर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते व विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन मताच्या बाबतीत कशी चोरी होते हे सिद्ध करून दाखवलं आणि असाच घोळ पूर्ण देशभरात होऊन मत चोरी करून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. आजपर्यंत भारताच्या ज्या संविधानिक संस्था होत्या, हायकोर्ट होतं, इलेक्शन आयोग होतं, या स्वायत्त संस्था होत्या, याच्यावर लोकांचा विश्वास होता. पण आता शेवटी मताच्या याच्यातही गोंधळ करून हे अनैतिक मार्गाने सत्तेवर बसलेले लोक लोकशाहीचा पूर्ण कडेलोट करत आहे आणि याच विरोधात आम्ही राहुलजींना साथ देण्यासाठी पूर्ण देशभरात हे मत मतचोरीचं प्रकरण जागृत करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्याच दिवशी आम्ही इथं मोठ्या प्रमाणात एक मशाल मोर्चा राहुलजीच्या समर्थनार्थ काढला होता. आमचं इलेक्शन आयोगला, मोदी सरकारला हेच म्हणणं आहे का जर मतदार याद्यात गोंधळ होऊन हे इलेक्शन लढलेले आहे तर या सगळ्याला एकदा राजीनामा द्यायला लावा आणि पुन्हा इलेक्शन घ्या, जे खरोखरच्या मतदानाच्यावर सांग. आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत पाहतो, काही दिवसा अगोदर लोकसभेत मिळालेलं बहुमत पाच महिन्यातच ते निवडून आले आणि एकेका मतदारसंघात कितीतरी लोक वाढले, मतदार वाढलं, असं बोगस मतदार वाढलं, एम पीचे वगैरे जिथं इलेक्शन नव्हते तिथचे लेबर इथं टाकले आणि चुकीच्या मार्गाने हे महाराष्ट्रातलं सरकार बसलं. हे दोन्ही सरकार जे आहे अनैतिक मार्गाने बसले आहे, याला सत्तेवर राहायचा कोणताच अधिकार नाही आहे आणि हे शेवटी स्वातंत्र्याची लढाई आहे. इंग्रजांच्या काळात लोकशाही वाचवासाठी जेव्हा स्वातंत्र्यासाठी आमचे पूर्वज लढले, आज पुन्हा या मोदी नावाच्या इंग्रजाच्या विरोधात आम्ही काँग्रेसजन आणि सर्व पक्षीय समविचारी संघटना रस्त्यावर उतरलेलो आहोत.